Priyani's Vlogsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला, आमचे तीळ सांडू नका आणि आमच्यासोबत भांडू नका. हे वाक्य ऐकल्याशिवाय संक्रांतीसारखं वाटत नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यामध्ये यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावी, कोणती कामं करणे वर्ज्य आहे, संक्रांतीचे वाहन, वस्त्रशस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांती काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभयोगाला मकर संक्रांती असे म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदात साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि ह्या उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. त्यामुळे मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. मराठी महिन्याप्रमाणे मकर संक्रांत ही दरवर्षी दहाव्या महिन्यात म्हणजे पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच येत असते. आणि या सणाचं एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्यातल्या त्यात तेरा किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीलाच साजरा केला जातो. यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत आलेली आहे. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी एकोणीसशे पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे छेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाल हा चौदा जानेवारीला सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. संक्रांती दुसरी तिसरी कुणी नसून एक देवीचंच रूप आहे आणि संक्रांतीनं ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केसराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे.
पायस भक्षण करत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारनाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचचाळ आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फल काय आहे ते पाहूया. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आलेली आहे तेथील लोकांना सुख प्राप्त होतील. संक्रांतीच्या काळामध्ये तर दानधर्माला विशेष महत्त्व आहे. तर पूर्वकाळात द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत. ही पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आलेली आहे. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून दाखवला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात आणि हवे कवे करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. मग तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यथाशक्ती ही आपल्याला दान द्यायची आहेत. त्याचबरोबर भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी आपण जे सुगड पूजतो, काही जण याला बोडकी म्हणतात, काही जण खण म्हणतात. तुमच्या भागात जी पद्धत असेल त्याप्रमाणे तर जी आपण सुगड पूजा करतो तर त्याप्रमाणे सुद्धा एक प्रकारचं दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांती काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचं आहे. म्हणजे काय, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. शक्य असेल तर यामध्ये कुंकू, तीळ आणि आपल्याला लाल फूल टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला सूर्याला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर सूर्यदेवाची आपल्याला विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहते. सूर्यापासून मिळणारे लाभ अनेक आहेत. आपल्याला जे काही ड जीवनसत्व मिळत असेल ते फक्त सूर्यापासूनच. आपल्या शरीराला व्हिटॅमिन डीची गरज असतेच आणि आता धावपळीच्या जगामध्ये आपल्याला सूर्यप्रकाशात बसणं होत नाही. त्यामुळं आपण जर दररोज सूर्याला नमस्कार केला तर आपण त्यामुळे उन्हामध्ये जाऊ शकतो आणि आपल्याला सूर्यापासून मिळणारे जे काही ड जीवनसत्व, व्हिटॅमिन डी ते आपण घेऊ शकतो. आणि आपण जर नमस्कार केला दररोज तर चांगल्या आरोग्याची प्राप्ती देखील होऊ शकते.
त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करा, सूर्याचा मंत्र म्हणा, त्याचे मात्र तुम्हाला नक्कीच फायदे होतील. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील तुम्ही करू शकता. आणि जर का पवित्र नद्यांमध्ये देवदर्शनासाठी जाणे शक्य नसेल तर त्यांनी पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान जरी केले तरीही चालू शकतं. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. त्यामुळे तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही असं घरच्या घरी देखील करू शकता. आता आपण बघूया संक्रांतीच्या काळात कोणती कामे वर्ज्य करायची आहेत. संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणे टाळायचं आहे. म्हणजे काय, घरात वादविवाद करायचे नाहीत, कोणालाही अपशब्द बोलायचं नाही, शिव्याशाप द्यायचे नाहीत. उलट मिळून मिसळून हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. सगळ्यांना तिळगुळ द्यायचा आहे. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते बरं. त्यामुळे आपण तिळगुळ घेऊन हा सण साजरा करायचा आहे. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या दिवसात आपल्याला आवश्यक उष्णतेची गरज तिळगुळ पूर्ण करत असते आणि याच मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झाली असावी. त्याचबरोबर या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष, गवत तोडणे ही कामेसुद्धा टाळायची आहे. कोणत्याही झाडाची हानी या दिवशी झाली नाही पाहिजे. तसेच गाई म्हशीची धार काढणे हे सुद्धा वर्ज्य सांगितलेले आहे. त्यामुळे जे शेतकरी लोक असतील त्यांच्या घरी जी दूधदुभतीची जी जनावरं असतील त्यांनी धारा काढायच्या नाही. आदल्या दिवशीच तुम्ही धारा काढू शकता आणि ज्यांना शक्यच नसते त्यांनी त्या दिवशी काढल्या तरीही चालेल, कारण सगळेच नियम पाळणं आपल्याला शक्य होत नाही एखाद्या वेळेस. त्यामुळे आपण हवं तेवढं जास्तीत जास्त पाळण्याचा प्रयत्न नक्की करा. त्याचबरोबर या दिवशी दात घासणे सुद्धा वर्ज्य सांगितलेले आहे. पण आता हल्लीच्या काळामध्ये ही गोष्ट शक्यतो कुणीच पाळणार नाही. त्यांना पाळायचं असेल त्यांनी पाळू शकता. तसेच या दिवशी कामविषयक सेवन करणे टाळायचे आहे. म्हणजेच काय, तर या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तर अशा प्रकारे मी जी काही कामं सांगितली ती आपल्याला संक्रांती काळात वर्ज्य करायची आहेत. त्याचबरोबर मकर संक्रांतीचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजन करण्यालाही खूप जास्त महत्त्व आहे. त्याला काही जण सुगड म्हणतात, बोळकी म्हणतात, खण म्हणतात. तर अशी घरातल्या प्रत्येक सुवासिनीची पाच सुगड म्हणजे एक खण असं पूजायचं असतं. म्हणजे घरातल्या एका सुवासिनी स्त्रीसाठी पाच सुगड असतात.
तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्रिया असतील त्यांच्या प्रत्येकी पाच पाच सुगड आपल्याला पूजायची आहे. या सुगडांमध्ये ओस भरून त्याची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये शेतामध्ये जी पिकं आलेली असतात ती आपल्याला या सुगडांमध्ये भरायची असतात. मग यामध्ये कुणी गव्हाच्या उंबया घालतात, ज्वारीचं कणीस घालतात, हरभऱ्याचे घाटे, वाटाण्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, भुईमुंगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोरं, पेरूचे तुकडे, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ ओस्यामध्ये भरले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. तर हे सर्व साहित्य या दिवसांमध्ये उपलब्ध असल्याने वाणात त्याचा समावेश होतो. तर असा सगळा ओसा सुगडांमध्ये भरून त्यांची पूजा केल्यावर हा सगळा ओसा एखाद्या नवीन कपड्यांनी झाकून ठेवला जातो. आणि मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवतात तर त्यांना हे एक एक सुगड वाण म्हणून दिलं जातं किंवा मग यातला जो ओसा आहे तर हा ओसा त्यांच्या ओटीमध्ये घातला जातो, त्याला खरं वाण म्हणतात. आणि हे सर्व वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकांना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सुवासिनी स्त्रिया या दिवशी हे वाण देण्याकरिता गर्दी करताना दिसून येतात. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच उत्साही आणि आनंदी आहे, कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीही करू शकता, ज्यामध्ये महिला एकमेकींना हळदी कुंकू लावतात, एकमेकींना वाण देतात, तिळगुळ देतात. तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं म्हणतात. काही जण वेगवेगळ्या भेटवस्तू पण देतात. तर तुम्हाला हा कार्यक्रम चौदा जानेवारीपासून ते चार फेब्रुवारीपर्यंत कधीही करता येईल. चार फेब्रुवारीला रथसप्तमी आहे, तर रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो. संक्रांतीचा आदला दिवस महाराष्ट्रामध्ये भोगी या नावाने साजरा करतात. या हवामानात उपलब्ध असलेल्या सर्व शेंगा, भाज्या, फळभाज्या आणि तिळाचा कूट घालून केलेली मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी तिळगुळाची पोळी आणि तिळाचे पदार्थ याचे विशेष महत्त्व असते. पण संक्रांत येते हिवाळ्यात, त्यामुळे थंडीचं प्रमाण हे खूप जास्त असतं. त्यामुळे आपल्याला शरीराचं तापमान गरम राहील असे उष्ण गुणधर्माचे पदार्थ आपण करून खातो. यामध्ये तीळ आणि गूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत, त्यामुळे हिवाळ्यात जेवणात याचा समावेश आवर्जून केला जातो. बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा तिळाचा गुणधर्म खूप जास्त आहे, त्यामुळेच भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी खाल्ली जात असावी. तसेच या दिवसात फळ आणि भाज्या ताज्या आणि रसरशीत असतात, त्याचा वापर करून आपण भोगीची भाजी करतो. या नवीन हंगामात आलेल्या सर्व फळभाज्या, पालेभाज्या आपल्या पोटामध्ये जाव्या यामागचा हा हेतू असावा. तसेच आपल्याला माहिती आहे की संक्रांतीला काळा रंग घालणं खूपच शुभ मानलं जातं. जेव्हा संक्रांतीचा सण असतो त्या दिवशी थंडी खूप जास्त प्रमाणात असते आणि आपण जर काळे कपडे घातले तर आपलं शरीर थोडं उबदार राहतं, त्यामुळे थोडक्यात थंडीपासून आपलं संरक्षण होतं, कारण काळा रंग हा सूर्यापासून मिळणारी उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतं. त्यामुळं आपण या दिवशी काळे कपडे घालणं चांगलंच आहे. फक्त लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ज्या रंगाचे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केले असते तो रंग आपण वर्ज्य करायचा असतो. तर या वर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आलेली आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाही आहेत. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहेत, त्यामुळे आपल्याला पिवळ्या शेडच्या कोणताही रंग किंवा ड्रेस, साडी घालायची नाही आहे. डोक्यात पिवळ्या रंगाची फुलं घालायची नाही. थोडक्यात काय तर या दिवशी पिवळा रंग पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. हा भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी सुद्धा संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीच्या सणाला नववधूला हलव्याचे दागिने घालून जावयाला तिळगुळ आणि आहेर देण्याची पद्धत महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे जर तुमच्या मुलीचं लग्न झाल्यानंतर पहिली संक्रांत असेल तर तिच्यासाठी माहेरून ओसाड पाठवला जातो. त्यामध्ये साडी, सर्व शृंगाराचं साहित्य, तिळगुळाचे लाडू असे पदार्थ तुम्ही पाठवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जर नवीन सून आली असेल तर तिच्यासाठी तुम्ही तिळवा करू शकता, तिला हलव्याचे दागिने घालू शकता, सर्वांना हळदी कुंकवासाठी बोलवू शकता. तुमच्या मुलीची किंवा सुनेची पहिली संक्रांत असेल तर हळदी कुंकवासाठी आलेल्या स्त्रियांना हळदी कुंकवाचे डबे किंवा हळदी कुंकवाच्या कुयऱ्या ही भेट आपण द्यायची असते. वाण म्हणून किंवा भेटवस्तू म्हणून संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते आणि किंक्रांतीला आपल्या घरामध्ये जी काही लहान मुलं असतात पाच वर्षापर्यंत याची लूट केल्या जाते. या दिवशी मुलांनाही काळ्या रंगाचे कपडे घालून, हलव्याचे दागिने घालून मुरमुरे, हरभरे, बोरं, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, त्याचबरोबर चॉकलेट, गोळ्या, छोटी बिस्किटे हे सर्व त्यांच्या डोक्यावरती टाकतात. यालाच लूट असे म्हणतात.
बालकाच्या वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत लूट केल्या जाते. अशा प्रकारे लूट तुम्ही किंक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या सणाविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.